दिनांक सोळा दहा दोन हजार बावीस रोजी फिर्यादी राजेश कन्नन कटराजा देवर यांचा भाऊ कल्याणी देवर याचा आरोपी कामाजी देवर शिवा देवर आणि महेश देवर यांनी धारदार शस्त्रांनी खून केल्याची फिर्याद फिर्यादीचा भाऊ राजेश खन्नन कन्नन देवर यांनी एम आय डी सी पोलीस स्टेशनला नोंद केली होती या अनुषंगाने पोलिसांनी याचा तपास करून जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्याच्या अनुषंगाने चार्जशीट आरोपींच्या विरोधात दाखल केलं यामध्ये तीनही आरोपींच्या विरोधामध्ये मान्य प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश श्री शर्मा साहेब यांच्या कोर्टापुढे हा खटला चालला यामध्ये जवळपास सरकार पक्षाच्या वतीनं चौदा साक्षीदार तपासण्यात आले या घटनेची थोडक्यात अशी की कल्याणी जो महत् आहे याचा आरोपी नंबर एक यातला कामाजी देवर याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते आणि त्या कारणावरून या आरोपींनी त्याचा खून केल्याची फिर्याद त्याच्या भावाने नोंदवली होती त्या अनुषंगानं पोलिसांनी तपास करून चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर जो काही पुरावा निर्माण कोर्टापुढे पुरा आला त्या पुरावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विसंगती होत्या त्या आम्ही कोर्टाच्या निदर्शना आणून दिल्या यासोबतच फिर्यादी सांगतात त्याप्रमाणे वैद्यकीय पुरावा आणि फिर्यादीच्या म्हणण्यातला जो पुरावा यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळून आली आणि या साऱ्या गोष्टी सरकार पक्षानं बियॉन्ड रिजनेबल डाऊट साबित केले नाहीत म्हणजेच या मैत्र कल्याणी देवर याचा जो काही खून आहे या तीन आरोपींनी केला याबाबतचा कोणताही सबळ किंवा ठोस पुरावा सरकार पक्षाला कोर्टापुढे बियॉन्ड रिजनेबल डाऊट मांडता आला नाही त्यामुळं सरकार पक्षाच्या जे काही साक्षरदार तपासण्यात आले मेडिकल एव्हिडन्स बघण्यात आला किंवा यातल्या गुन्ह्याचा जो आहे तो सर्वात महत्वाचा त्या ठिकाणी तपासण्यात आला आणि या सर्व बाबींमध्ये असं दिसून आलं की या तीनही आरोपींना यातील फिर्यादी कल्याणी देवर यांचा भाऊ राजेश कन्नन देवर याने खोटेपणाने गुंतवण्यात आल्या आल्याची बाब बेरमान कोर्टापुढे निदर्शनास आणून दिली आणि त्यामुळं कल्याणी देवर यांच्या मृत्यूला हे तीनही आरोपी जबाबदार नाहीत त्या अनुषंगानं सिव्हिलमध्ये जे काही नोंद झाली होती प्राथमिक त्यामध्ये अननोन पर्सनने अननोन हात्यारनो अननोन कारणावरून मारण्यात आले अशी नोंद होती आणि ती नोंद आम्ही कोर्टापुढे निदर्शनाला आणून दिली आणि आम्ही पूर्णपणे या गोष्टीचे नकारात्मक जी काय आमची भूमिका आहे आरोपींची ती कोर्टापुढं आणली आणि ती आम्ही साबित केली यावरून मेहरबान कोर्टानं या, या तीनही आरोपींना आज या खटल्यातून निर्दोष मुक्त केला इव्हन प्रॉसिक्युशन ने के त्यांची केस ही बियाॉन्ड रिझनेबल डॉट ही प्रूव्ह केली नसल्या कारणामुळे या तीनही आरोपींची आज कोर्टाने कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे